महाराष्ट्र. मी एक महाराष्ट्र सैनिक. आज आपण शेतकऱ्यांवर बोलणार आहोत, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर. कारण कारण काल कृषी मंत्री आपल्याला रम्मी खेळताना प पाहिलेत. आपण व्हिडिओ पाहिले असतील, बातम्या पाहिल्या असतील, रम्मी खेळत होते. आणि असे आपल्याला कृषी मंत्री भेटलेत महाराष्ट्राला, असे कृषी मंत्री भेटलेत, त्यांचा जाहीर निषेध या ह्या व्हिडिओमधून आपण त्यांचा जाहीर निषेध करू शकतो. आपले बच्चू कडू साहेब आहेत, बच्चू कडू साहेब आपल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लढतायत. जर असे जर कृषी मंत्री भेटले ना आपल्याला, कर्जमाफी काय, शेतकऱ्यांचं कवाच कल्याण होणार नाही, शेतकऱ्यांचं कवाच कल्याण होणार नाही. आणि ह्या कृषी मंत्र्याला आपल्याला खुर्चून हाकललं पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की यांचं कृषी कृषी मंत्रीपद काढून घ्या. चांगल्या चांगल्या याचं व्यक्तिमत्व आपल्याला कृषी मंत्रीपद, ज्यांना शेतीबद्दल अत्यंत माहिती असले असल्या असल्या माणसाला कृषी मंत्रीपद पाहिजे. ह्या माणसाला काय कळणार, रमी रमी खेळतोय हा भर याच्यात. आता व्हिडिओ व्हायरल झालेत आणि आता काय म्हणतोय, मला ॲड आलती स्किप करीत होतो. कायची ॲड हो, ही रम्मी खेळत होता, रम्मी जागेवर दिसतंय तिच्या, बोट बिंगवत होता, रम्मी पत्त्यावर बोट बिंगवत होता आणि म्हणतोय ॲड आलती. ॲड बीड काय नाही. आपले बच्चू कडू साहेब आहेत ना, ते लढतायत लढतात आपल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी. आणि हे म्हणले आम्ही समिती गठीत केली कर्जमाफी कर्जमाफी व्हावी म्हणून. कायची समिती गठीत केली, यांचं कामच नाही कर्जमाफी करायचं. आणि असला कृषी मंत्री असन तर कर्जमाफी होईन शक्यच नाही, शक्यच नाही. तर आपल्याला बच्चू कडू साहेबांना साथ दिली पाहिजे. आपले बाळा नांदगावकर गेलते बच्चू कडूंना साथ द्यायला, त्यांनी साथ दिलेली. आपण बी त्यांच्या पाठी खंबीरपणाने उभे राहिलं पाहिजे. खंबीरपणाने शेतकरी, शेतकऱ्यांचा आक्रोश झाला पाहिजे, शेतकरी एक झाला पाहिजे आणि सर्वांनी बच्चू कडू बच्चू कडूंच्या मागे राहिलं पाहिजे. आणि महाराष्ट्र सैनिक आणि शेतकरी जर एक झाला ना, सरकारला झुकावाच लागेल, झुकावाच लागेल आणि कर्जमाफी करावीच लागेल. कर्जमाफी अत्यंत महत्त्वाची, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी केली पाहिजे. आता पाहताय तुम्ही काय चालू आहे महाराष्ट्रात. महाराष्ट्राचं सरकार सगळ्यात हे महाराष्ट्राचा बिहार झाला आहे. काय मारामाऱ्या चालू आहे, विधान विधान भवनात मारामाऱ्या होतात. काल को कोणी कोणाला मारलं म्हणतात, दोन दोन वेळा एवढ्याच्या एवढ्या दोन वेळा मारामाऱ्या झाल्यात, फार इतकं मारलं. आणि मनसेनी जर मारलं असतं तर काय म्हणले असते, ही मा हे करतात, गुंडगिरी करतात. आणि यांचं काय चालू आहे, यांचं भरभराट गुंडागिरी चालू आहे. आणि कृषी मंत्री जर कृषी मंत्री रम्मी खेळतोय आणि व्हिडिओ व्हायरल झालाय, आता म्हणतोय ॲड आली हे आली, काय नाही. कृषी मंत्रीला पटकन देवेंद्र फडणवीस हाकलून दिलं पाहिजे आणि त्याच्या जागी योग्य माणूस निवडला पाहिजे, योग्य माणूस आणि शेतकऱ्यांच्या हिताचा माणूस निवडला पाहिजे. शेतकऱ्यांना बाजार, शेतकऱ्यांची कर्जमाफी नका करू, शेतकऱ्यांना पहिलं हमी भाव द्या, पिकाला हमी भाव द्या. आणि शेतकरी जर एक झाला नाही, एकाने पण जर आपलं पीक बाजारात नेलं नाही ना, एक झाला ना शेतकरी, सरकार जाग्यावर होईल. पण शेतकरी एक होत नाही, ही एक दुर्दैवी गोष्ट आहे. महाराष्ट्रात ही दुर्दैवी गोष्ट आहे. शेतकरी एक झाला पाहिजे आणि शेतकरी शेतकरी एक झाला तर शेतकऱ्यांना कोणीच हरू शकत नाही. आणि शेतकरी बळीराजा आहे हो, आपल्या महाराष्ट्राला आणि अख्ख्या देशाला प हे करतोय, अख्खा देश देश सांभाळतोय.
आपल्यासारखे कित्येक देश सांभाळू शकतो अख्खा शेतकरी. शेतकऱ्याच्या जीवावर सगळं चाललेलं आहे. ही किती का मोठी असली तरी यांना अन्नच खावं लागतं. ही मुख्यमंत्री ब- ही असली ना, त्यांना अन्नच खावं लागतं. शेतकऱ्यांसमोर झुकून राहिलं पाहिजे. पण यांनी शेतकऱ्याची किंमत पार झिरो करून ठेवलेली, पार झिरो करून ठेवलेली. आ- शेतकऱ्याची किंमत तुम्हाला आत्ता नाही कळणार हो. पाच ते सहा वर्षांनी शेतकरी असा हो, एक नंबरला जाणार आहे. पण हे सरकार जाऊन देत नाही. सरकार कारणीभूत आहे या का शेतकऱ्याच्या याला सरकार कारणीभूत आहे. सरकार, तुम्ही बच्चू कडूला साथ द्या. बच्चू कडू कायम शेतकऱ्यांसाठी लढतायत. बच्चू कडू कायम शेतकऱ्यांसाठी लढतायत. त्यांना साथ द्या एकदा आणि उतरा सात बारा कोरा केल्याशिवाय. हे सरकार निवडणुकीच्या आधी घोषणा देत होतं, सात बारा कोरा कोरा कोरा. कायचा कोरा हो? हे भाडकाऊ सरकार आहे. हे कवाच आपलं हे न होऊन देणार नाही. शेतकऱ्यांचं कल्याण कधीच होऊन देणार नाही. फक्त म मतासाठी, मताच्या लाचारीसाठी आणि सत्तेसाठी माजलेलं सरकार आहे. फक्त सत्तेसाठी माजलेलं सरकार आहे. हे जर यांनी जर कर्जमाफी करायची असती ना, यांनी केलीच असती. पण यांना करायचीच नाही कर्जमाफी. यांना तिकडे लाडक्या बहिणी दीड दीड हजार वाटायच्यात फुकाट. हा, असे फुकाट पैसे वाटी द्या, त्यापेक्षा कर्जमाफी करा, शेतकऱ्यांचं कल्याण होईल. ज्यांना गरजे आहे त्यांना कल्याण होईल. मा ही लाडकी बहीण योजनेसाठी किती भ्रष्टाचार चालू आहे. ज्यांना गरज नाही ना त्यांनी बी लाडक्या बहिणीचे ही करून बसलेले आहेत. लाडक्या बहिणीचे पैसे करून बसलेले आहेत, फॉर्म भरून बसले, त्यांना बी दीड दीड हजार येतात. त्याची कवा चौकशी होणार? हा, त्याची कवा चौकशी होणार? हा फुकाट वाटला जातो पैसा. शेतकऱ्यांसाठीच तुम्हाला पैसा नाही, शेतकऱ्यांसाठीच तुम्हाला पैसा नाही. शेतकऱ्यांसाठी तुमचं हे सरकार सरकार सध्या पैसे नाही, सरकारचं निधी नाही, हे नाही. अहो, लाडक्या बहिणीला असे फुकाट पैसे वाटले, तुम्ही निवडून येण्यासाठी वाटली, फक्त निवडणुकीच्या तोंडावर वाटली. ही फक्त ही निवडणूक होऊ द्या हो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, हे पण ही पण योजना बंद होणार आहे. शब्द लिहून घेतो. राज ठाकरे म्हणले होते ही योजना बंद होणार म्हणजे होणार. यांच्याशी काय होत नाही. आता मराठा आरक्षण, मराठा मनोज जरांगे पेटलेले, मनोज जरांगेंनी पण शेतकऱ्यांना पाठिंबा दिला पाहिजे. शेतकऱ्यांसाठी बच्चू कडून संगत चाललं पाहिजे. आपल्या मनसेनी पाठिंबा दिला आहे, तसंच मनोज जरांगेंनी बी पाठिंबा दिला पाहिजे, पहिली गोष्ट. आणि बच्चू कडू बच्चू कडू एक नंबर माणूस आहे. बच्चू कडून सारखा एक नंबर माणूस तुम्ही ओळखलेला नाही. बच्चू कडून माग उभं राहा. बच्चू कडून बच्चू कडू एक नंबर माणूस आहे. त्यां त्यांच्या पाठीमाग राहायला पाहिजे आणि शेतकरी एक नंबरला गेला पाहिजे, एवढंच सांगतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.